का हो, झाली का हो शांताबाईची तयारी? काय माहित बा, झाली असेल तिची तयारी. आपल्याला सांगितलं होतं 5:30ले जाईन म्हणून घरून, म्हणूनच तर मी इथे येऊन उभी राहिली.
बाई, शांताबाई गेली का काय माहित, मला काम करता करता सारा वेळ झाला. अहो, शांता काकू गेली काय?
नाही ना बिचारे, अधिक निघायच्याच आहे घराच्या बाहेर. मी 5 वाजतापासून इथं उभी आहे, 5:30 वाजता जाते म्हणून. हा, मी म्हटलं अधिक गेल्या तर दिसन नाही काय काय घेतलं, कशी कशी गेली, ड्रेस घालून गेली का काय, पैजामा घालते का जीन्स घालते, ते पासाठीच तर उभी आहे मी.
सांगितलं ना बाई काकून जीन्स फिन्स घालत नाही म्हणून. मी म्हटलं साधा साधा पोशाख आपलाच घाला म्हणून, साडी घाला म्हणून.
काय सांगताय ते मा, घातलं घेतलं तर पुन्हा तू म्हणून तर म्हणून आम्ही पाहायला आलो.
जाय बाप्पा, तुम्ही मोठा विश्वास नाही आहे तुम्हाला कोणावर.
नाही, सांगते वेगळं आणि करते वेगळं म्हटलं बाया, म्हणूनच तर पाहिलेली मी. तसंच आहे बिचारे, आपण सारखं करायला आलो शांताबाईले आणि आपल्याला आता नवलच आहे ना इमानात बसायचं म्हणून होय.
तर बाई सांगत होत्या का कितीतरी किलो बा वजन नेलं तर पैसे लागते, हे लागते, ते लागते. सांगे बा, बिचार वजनही नेता नाही येत म्हणे जास्त.
मग तर आपली एसटी बरी वा, हा? बरी नाही का आपली एसटी? किती काही घेतलं, किती काही नेलं तरी चालते, काही मोजणं गिजणं आहे नाही. जेवढं वाटलं तेवढं न्यास नाही, ते तर आहेच बा. आता विमान म्हटलं बिचारे कशा गोष्टी करता, विमानात जास्त जड सामान कसं लागन, आपलंही वजन, हा त्या आपल्या सामानाचं वजन किती नेऊ आपल्याला, वर तर उडते ना ते का जमिनीवर चालते काय?
हो, त्याच्याही येणं असं ना हो बाई, म्हणून नाही नेऊ देत असं सामान. बरोबर आहे तुमचं, जास्त सामान झालं तर मग भार होते ना जास्त.
होय, आली ना, आल्या ना, आल्या ना, शांता शांता काकू आल्या. पाय ना, आज गुलाबी साडी घातली शांता काकू ना. शांते निघाली का व? बापरे, मस्त दिसून राहिली आज, चांगली दिसून राहिली. वेणी गिनी जुळा गिळा मस्त टाकला होता आता. मले कुठं येते, मा नातीनं दिलं ना टाकून. आजी म्हणे असा घाल म्हणे, आणि माय नातू चांगले मले चांगले चांगले मस्त कपडे घाल ना आणि घे म्हणे. मा नातानं घेतलेली म्हणे साडी, चांगली आहे ना बिचारे, 2000ची घेतली त्यानं. हो शांते, पैदलच चालली काय? ॲटो बिटो नाही बोलायला काय? नाही नाही, तिथपर्यंत पैदल जा लागते, तिथून ॲटो आहे, स्पेशल ॲटो केला मा पोरानं. माय पोरगे निघायचं आहे ना घराच्या बाहेर, आणि तुमच्यासोबत बोलासाठी मला तुम्ही दिसले आहे इथं गोय का, तर मग तुमच्यासोबतसाठी बोलाले मी आली लवकर घराबाहेर. माय पोरगं म्हणे ओढत ओढत न्या लागते, राहू दे म्हणे हे बॅग म्या तरी आणली. म्या म्हटलं बाबू त्यापाशी तू किती घेशील, घेऊन जातो म्हटलं बाबू, मी आणली ओढत ओढत, काही भारी नाही लागत ओढत ओढत आणली का. शांता काकू इमानात बसा तर आम्हाला तुम्ही इसरूनच जा पाहिजा, इसर जा नका बा. गावच्या मैत्रिणीला विसरत असते का? हा काही पण बोलता बिचाऱ्या, मजाकच उडता का काय मग तू मी माईवाली. काय सांगता येते बापा, तुमचं स्टँडर्ड वाढून गेलं आता, तुम्ही मोठे माणसं, मस्त मस्त इमानात जाता तुम्ही, आम्हाला काही इमानात जायला भेटत नाही, तुम्ही इमानात बसता बा. जा, काय झालं तिकडे इमानात बसल्यावर? नाही तर सांगशील फोन गिन करतो, नाही तर व्हिडिओ कॉल करतो हिच्या फोनवर, पोरीच्या फोनवर करतो व्हिडिओ कॉल इमानात बसल्यावर.
काकू, विमानात बसल्यावर फोन नाही करता येत. कसं असते, विमानात बसताना स्विच ऑफ करून घेते, मोबाईल स्विच ऑफ करायला लावते, कॉन्टॅक्ट नाही होत कोणाचा कोणाशी.
बा आम्हाला वाटलं का इमानात चालली तर व्हिडिओ कॉल केला तर आम्ही पाहू शकन कसं असते बा इमान. हा, 500 लोक बसते म्हणते त्याच्यात इमानात. काकू 500 नाही 1500.
ते 500 बसू का 1500 बसू, आपल्याला काय करावं लागते? मी बॅड बाई, मला काय हटत देऊ आहे.
काकू, कुठून घेतली बॅग?
मा नाताची वे, मा नातू स्वित्झर्लंडले गेला होता, त्यानं तिथून आणली म्हणते बापा. असं मा नातू सांगे, मला नाही माहीत. मला असं असं सांगत हो.
काकू, स्वित्झर्लंडवरून नाही आणली असन, स्वित्झर्लंडला जाताना घेतली असन, आपल्या भारतातूनच घेतली असन, तुम्हाला नाही माहीत.
काय माहीत हो. एक गोष्ट ऐकली, दुसरी गोष्ट ऐकली, बस कानान सोडली. हो बाई, येतो हा, लक्षात ठेव जा मले. आणि मी काही आणन तुमच्यासाठी प्रसाद गिरसाद जगन्नाथपुरीवरून आणन मी प्रसाद. विसरू नको आम्हाला, नाही तर विमानात बसेल इसरशील.
काकू, मी आता ऐकलं तिकडे वेगळाच प्रसाद आहे, ते खाजा खाजा म्हणते, तो आणजा बा आमच्यासाठी, किती काही महाग असो बा, आणजा तुम्ही, चव भल्ली मस्त असते म्हणते त्याची.
गुल्ले फुल्ले मस्त असते तिकडे, घेऊन ये जा बरं.
असे महाग असते आपल्या साधारणपेक्षा, 10 रुपयाचा एक पट वाटते तिकडे. आणजा पण आमच्यासाठी प्रसाद.
काय काळजी करता हो महागीची न सस्त्याची, मी आणतो ना तुमच्यासाठी. प्रसादावरून गेल्या का तुम्ही? काही पाहिजे काय सांगजो मला, काय पाहिजे तर आताच सांगून दे, काय पाहिजे हो तुले? साठी काही आणजो, देवाचा फोटो माटो काही आणजो, त्यासाठी फोटो आणन. आणि तुमच्यासाठी व सांगा तुम्ही तुम्हाला काय काय पाहिजे तर.
तरी प्रसादही आणला तरी लय होते, जाऊ द्या, तुम्हाला जे वाटलं ते घे जा.
आई, झालं असं बोलून, वेळ होऊन राहिला.
या आपुलकी आहे हो तुम्हाला मायाबद्दल. आल्या हो साऱ्याच्या साऱ्या गोयकाच्या गोयका, लय आनंद झाला तुम्हाला. तुम्ही आल्या तर मला लय आनंद झाला हो माया. मैत्रिणीला मैत्रिणीची आपुलकी असायलाच पाहिजे. आपल्याचा हरिक नाही केला तर दुसऱ्याचा करावं काय? येतो मग, हा भेटू, येतोच मी, 2-4च दिवसात येतो. चांगला प्रवास होऊ दे देवा माया शांतीचा.
तू इथेच बस, मी वॉशरूमला जाऊन येते आणि फ्लाईटची तिकीटही तिथे दाखवून येतो. काही मी इन्फॉर्मेशन असेल ते म्हणजे माहिती असेल ते मी दाखवून विचारून येते.
ये बाबू, मी बसतो इथं, तू जास्त दूर जाऊ नको. हा, मला काही समजत नाही बाप्पा. हा, लय लय मोठं दिसून राहिलं इथं, लय टँडर दिसून राहिलं, मला काही समजत नाही बाबा, मला काही इंग्लिश बोलता नाही येत. इथं बाया लय इंग्लिश इंग्लिश बोलून राहिल्या बाप्पा. माई फजिती तू आणि बाई बाप्पा, मला काही समजत नाही. मी इथं आली तेव्हापासून मला कसं तरी वेगळंच वाटून राहिलं. हा, एवढं पाहिलं नाही ना म्या, मला कसं तरी वाटून राहिलं.
काहीच नाही होत, इथं हिंदी बोलणारे लोक असते, मराठी लोक असते, सगळे असते. आपण तिथं म्हणजे आपली विमानाचे जे सेवक असते ना लोक, ते आपण त्याच्यासोबत बोललो ते सगळं सांगते, त्याचं काही टेन्शन घेऊ नको तू.
काय काय मला वाटलं बापा इंग्लिशच बोलते बापा, मग आपली भाषा कशी समजेल, मला असंच वाटते. बरं झालं सांगून दिलं त्या. आणि जाय मग, ये लवकर वॉशरूममधून. मस्त आहे व, मस्त दिसून राहिलं, लय चकचक काम दिसते इथं तर. एक साधा म्हटलं कचरा नाही दिसून राहिला आपल्या विमानतळावर. मस्त आहे विमानतळ. विमान नाही दिसून राहिलं बाई, कुठं विमान उभं राहते तर. इथं तर काहीच दिसून नाही राहिलं. आणि विमानात कधी बसावं आपण? पोरगी काऊन घिरक्या मारून राहिली, इच्छा येतं इच्छा येतं. बाई, आपण बस स्टॉपवर जसं कशा गोष्टी करतो तशा बाया नाही दिसून राहिल्या बाई इथं मला. लय टँडर टँडर कसं बोलावं यायच्यासोबत? हा, आपण जरासं साधं बाधं लोक, आणि आपल्या बस स्टॉपवर कशा आहे आपल्या मैत्रीण राहते, दोन चार गोष्टी सांगते मस्त, इकडल्या तिकडल्या त्याच्या घरच्या गोष्टी सांगते, आपण आपल्या घरच्या गोष्टी सांगू शकतो. इथं कोणासोबत बोलताना विचार करावं लागते ना माय.
काय बा खुर्ची खुर्ची गिर्ची मस्त आहे. हां, मस्त वाटतं खुर्चीवर बसल्यावर. मला वाट दिसते बा वरती, भलं मस्त दिसून राहिलं, पण इमान नाही दिसून राहिलं माय कुठं आहे तर. भूल का हो, ह्या पोरीसोबत कुठं आहे म्हणून इमान विचारू काय तिले? बाई माय पोरगं कल्ला फडा अडाणी धंदे करतो म्हणून तू अधिक मले. आपण आपला कंपना करून घ्या हातानंच.
मी काय म्हणतो, तुले वॉशरूमले जायचं असेल तर जाऊन ये. कसं आहे मग, विमानात जास्त वेळा जाता नाही येत. आता चालली जा.
हो, मला आता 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 काही लागली गिगली नाही, लागली म्हणजे जातो मी. काही नाही, आता आता एवढं अर्जंट नाही जाणं. हो, इथे इमान तर कुठं दिसून नाही राहिलं रे. कुठं आहे रे इमान?
त्या तिकडल्या साईडनं काच नाही काय, काचाच्या पोळ्याला असते, लय दूर असते. आपल्याला स्पेशल गाडीनं जावं लागते तिथं, तसं नाही पोहोचू शकत आपण. पैदल लय दूर होते, अंदर चढाच्या वेळेस बोगीतून जावं लागते.
नाही, मग बॅग मांडीवर घेऊ काय? कोणी घेऊन घेऊन तर जाईन नाही. पहिल्यांदाच आणली बापा. आणि स्टँडर्ड मोठी बॅग आहे बापा. आणि मायावाली पहिले बरी राय बॅग, हाताच्या हातात हाताच्या हातात, आता हातातही घेता नाहीत ही बॅग तर. आपली ठेवली मांडीवर का बस. म्हटलं आपल्या मैत्रिणीने चांगले एसटीतल्यासारख्या एसटीतल्या मैत्रिणी बोलते, एकीमेकीसोबत बोललं तर. इथं तर बापा कोणी बोलतच नाही. का जसे का पुन्हा तोंडाला त्याच्या चिकटपट्ट्याच लागल्या, इकडे तिकडे मोठा मोठा पाहते मा एकमेकीकडे. पोरगीत नुसते गिरकेच मारून राहिली, खाऊन काय माहीत बिचारी कोणाची वाट पाहून राहिली तर. शब्दानं बोलत नाही बाई आजी म्हणून. कुठे चालल्या, काय चालल्या, आपण कसं बोला बापा एवढ्या स्टँडर्ड पोराईसोबत. हे बाजूच्या पोरीनं सारे निये नियेच केस करून घेतले, काहून काय माहीत. आणि निये करायची फॅशन आली का बापा आता? कसे दिसते हो माय निये निये, काय चांगले दिसते आपले केस.
काही आपल्या विमानाचा वेळ झालाय, चाल आपलं चेकिंग वगैरे होते तिकडे.
चल बापा. काय काय चेक करते बापा तिथं?
एक तर त्याला कराच लागून, एवढं विमान आहे, विमानात जावं लागते तर.
बाबा बापा, किती मोठं विमान आहे बापा बापा. बाई, मला वाटलं ओलीसच दिसते, आपल्या गावातून तर ओलीसच दिसते. एवढूस एवढूस बापा बापा, किती मोठा आहे. अरे देवा, मग आता सोसलोय ना तर बरं झालं बापा. मी मनात आणि इमानात तिकीट काढले तर पाहायला भेटलं इमान कसं आहे तर. तुला खेळण्यासारखं दिसते हो मा इमान, आणि इथं तर लयच मोठं दिसून राहिलं. हा, बरं झालं बाप्पा मनाताना दाखवले मले अंदर कसं आहे आणि कसं नाही. आता अंदरचे पाहायला भेटते. भेवच लागून राहिलं माय. वरून तर पडन तर नाही बाप्पा एवढं मोठं. जड किती आहे एवढं मोठं, आणि त्याचा एक पंखच तर किती मोठा आहे, किती त्याले लोखंड असन, पडन तर नाही माय, भेव तर लागून राहिलं लय. तुका नाही तर सारे लोक बसते, नेहमी नेहमी तर बसते, पडत नाही पडत नाही. आणि आपल्याच वेळेस काय पडन काय होईन ते होईन, पाहिल्या जाईन. बसा आपण चांगलं मजा करावं आता मस्त, त्याचा एन्जॉय करून घ्या. पैशाची तिकीट काढली ना आता ना, का ते काय वय वाया जाऊ द्यायची आहे काय? मजा करून घेतो मी, मला काय.
किती बघते, चाल ना ग समोर.
हो बाबू, समोर जा लागते, बसा लागते का त्याच्यात?
ते चढासाठी हे होते, ते निशाणी लावते, त्याच्यावरून चढा लागते. थांब तू जराशी, समोर होते लोकांना.
पायऱ्या कशाला होते रे बाबू ते एवढ्या वर तर? पायऱ्यावर पडन नाही काय?
आई, त्या वेगळ्या असत्या, चांगल्यावाल्या पक्केवाल्या असते. तू काही टेन्शन घेऊ नको, काही पडत गिडत नाही, भीती बाळगू नको तू कशीच.
तू असल्यावर मला काय टेन्शन आहे रे, फक्त विचारून राहिली आता, माहिती नाही, विचारा लागते. चालतं का इमानात बसायला? या मग इमानात. आणि चला मग लाईक्स करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका लवकर भरकन. आणि तिथं खाली बटन आहे, दाबून घ्या भरं भरं. आणि भेटू मग पुढच्या व्हिडिओत. आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद बा.
लक्षात ठेव जा, लाईक करायचं आणि शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. असंच भरभरून प्रेम राहू दे मायावर. हा, लक्षात ठेव जा, मी तुमच्यावर भरभरून प्रेम करून राहिली. Thank you so much, thank you so much watching for video.